नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांसाठी टी आर पी हा विषय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. ज्या मालिकांना टी आर पी मिळतो त्या मालिका वर्षानुवर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. मात्र ज्या मालिकांना कमी टी आर पी मिळतो त्या मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेतात. अशातच आता कलर्स मराठीवरील कमी टी आर पीमुळे एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कलर्स मराठीवर लय आवडतेस तू मला ही मालिका प्रसारित करण्यात आली होती. या मालिकेत तन्मय जग्गा आणि सानिका मोजर ही फ्रेश जोडी पाहायला मिळाली. पण ही मालिका अवघ्या सातच महिन्यात ऑफ एअर होणार आहे. अठरा मे रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित केला जाईल. त्यामुळे या मालिकेच्या जाग्यावर आता एक जुनी लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा प्रसारित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कलर्स मराठीचा टी आर पी दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कलर्सवर जुन्या मालिकांची जादू चालणार आहे. कलर्स मराठीवरील एक गाजलेली मालिका राधा प्रेम रंग रंगली पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेत वीणा जगताप आणि अभिनेता सचित पाटील, अक्षय गुरव यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. आता ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते. येत्या एकोणीस मे पासून रोज रात्री दहा वाजता ही मालिका प्रसारित करण्यात येणार आहे. या मालिकेचा प्रोमो पाहून नेटकरी तरी खुश झालेत. कलर्सच्या या निर्णयाचं प्रेक्षकांनी स्वागतच केले. आता या मालिकेसोबत आणखी काही मालिका सुरू करण्याची प्रेक्षक मागणी करताना दिसत आहेत. आता जुन्या मालिका कलर्स मराठीला तारू शकतात का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला पुन्हा एकदा कलर्स मराठीवरील राधा प्रेम रंग रंगली ही मालिका पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.